हा बोला बाया कुठे हो इकडे खाली आहे हो, बोला कुठे घरी गा का हा बरोबर काय झालं की मॅटर का नाही नाही काय तर ते सोशल मीडिया वरती टाकण्यात आलेलं काय बघितलं हा ती टाकते ती तुम्हाला म्हण नाही त्या दिवशी त्या धाराशीच्या पोरानं कालवा केलेला त्यानं केलं तर धाराशिव तुळजापूरचं धाराशिवच काय झालं विषय ते घरच्यांचे त्यानं नरड धरलं होत आपल्या हा त्याचा काय काय विषय होता त्याचा काही जण आहे पिऊन आलेलं होतं काय असं काय करतात राव हे लोक काय आपल्या मराठी माणसाला पुढे जाण द्यायचं सपोर्ट करायचं सोडून असं फालतू धंदे करतात ते करता खुप, चुकीचं आहे ते खूप खूपच चुकीचं आहे ते मग बघितलं व्हिडीओ बघून तुम्हाला फोन केलं मी पण थोडं बाहेर आहे मुंबईला आलोय एक जण टाकलाय ती भेटणार आहे मला ज्यानं टाकलाय का त्याचा नंबर भेटणार आहे त्याला सांगतो मी बरोबर त्यानं लय हे केलंय त्याचा नंबरच भेटणार आहे बरोबर ते कोण आहे बघा मला पण काढा मी बोलून बोलतो त्या मुलं कोण आहे तो कोणाचं अकाउंट आहे आणि दुसरी गोष्ट त्या मुलासोबत काय काय वैयक्तिक काय मॅटर होत आपलं का माझं वैयक्तिक कोणा संकट काय नसतंय माझं फक्त मी तर मागे बोललो की मला वैयक्तिक काय मॅटर्स नाही म्हणून आपल्याला धंदा दान आपल्या पाण्याशी दुसरं काय नसतं मुद लागलेत जरा हे जेवढे आपले हाटील फीडचे लोक आहेत ना सगळ्यांसोबत आपलं जे तुमचा संघर्ष आहे खरच खूप मोठं संघर्ष आहे काही लोक ट्रोल करून टाकालेत कोणी पाण्याचा व्हिडिओ करून टाकालेत मध्ये भाजी मध्ये बघालो मी खूप चुकीचं आहे जेवढे हॉटेल फीड मधले जेवढे लोक त्यांना सगळ्यांना जे संघर्ष करून तुम्ही मोठं यायला तुम्हाला सगळ्यांना सपोर्ट आहे आपलं टायगर ग्रुपचं जे <laughs> कष्टकरी आपले लोक आहेत त्यांना फुल सपोर्ट आपलं टायगर ग्रुपचं कारण का कष्टातलं जे लोक आपल्या पुढे येतात ते पुढे आपल्या मराठी माणसं असून सपोर्ट केलं पाहिजे के ते असे फालतू धंदे धंदे करतात ते चुकीचं आहे खूपच मोठ नाही नाही ते पोराला सांगितले मी त्याशी समजून ती काय ऐका ना कोण ते दाराशिवच पोर गायला म्हणाच आहे बरोबर हा ती काय ऐका ना ती त्या दिवशी पाच सहा जण आल ती रोड ही बांधून गाडीवर बरोबर हा त्या सांगितलं मी दाराशिवच्या ती त्यांचं नाही का मेन सचिन काहीतरी आहे त्यांचं नाव त्याला सांगितलंय सांगतो मला काय करणार काय विषय काय काय झालं चुकी तुमच्याकडून कोणाला माहिती नाही आणि कोण हिडवाय माझा पसलान कोण कोण त्या पोरान नारलेल्या घरच्या आपल्या घरच्या का हा मग चुकीचं आपल्या माणसानं सपोर्ट केलं पाहिजे कोण तुळजापूरचं उठतंय कोण धाराशिवचं उठतंय कोण लातूरचं उठतंय चुकीचं आपल्या मराठी माणसाला सपोर्ट केलं पाहिजे हे असं चुकीचं धंदे करेल ते लोक घाबरू नका बिंदाजपणे करा तुम्ही तुमच्या सोबत आहो करा बिंदासपणे हा हो, घाबरू हो, नका काय असेल तर कळवा हो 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 चालेल हो, चालेल हो हो चारी, हो, हो.